हाय फ्रेंड्स, तर आता बघा आम्ही चाललोय कुठे, तर कुठे चाललो हे तुम्हाला आता सांगणार नाही, पण तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा. आणि हे बघा पूर्ण फॅमिली. आणि आता सकाळचे 6:30 वाजले, सकाळचे 6:30 वाजलेत. आणि आता आम्ही कुठे चाललो हे तुम्हाला सांगत नाहीये मी. आता आम्ही कल्याण स्टेशनला उभो आहे, तिथं बघा तिकीट काउंटरच्या इथे. तर आता तिकीट तर काढलंय, पण कुठलं काढलंय हे तुम्हाला सांगणार नाही. तर तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा आणि तिथे गेल्यावरती आमच्याशी आम्ही कुठे चाललोय ते बघा. हाय फ्रेंड्स, तर बघा आता थोड्याच वेळात आमची ट्रेन येणार आहे. चकुली, हे बघा, हिला थंडी बघा किती वाजते. तर आता आमची ट्रेन येईलच थोड्याच वेळात आणि आता आम्ही निघालोय. आमची जर्नी आता इथून स्टार्ट झाली, तर तुम्ही नक्की बघा व्हिडिओ. हाय बघा, माझे केस पिकले. नाही ग नाही.
ए दीदी थांब, मी व्हिडिओ करते.
चुप ग.
बाय दे.
अरे हे कोणाचं काकींचं आलं? आम्ही बाहेर.
इधर देख भाई.
बापरे, मारामारी पण चालू आहे. चला, सकाळ सकाळ भांडणं करतात काय माहिती बिचारे.
अरे बॅक कॅमेरा नाही होते का?
पूर्ण प्रवासामध्ये आम्हाला ह्या काकी आणि ही ताई भेटली होती ट्रेनमध्ये, तर खूपच छान गप्पा मारल्या आम्ही आणि छान असे एक्सपिरियन्स शेअर केले एकमेकांशी. आणि काकींच्या मुलीचं लग्नसुद्धा आहे, तर त्यांनी मला आमंत्रणसुद्धा दिलं आहे. आणि आता मी उतरलो आहे प्लॅटफॉर्मवर.
चला.
नाशिकला आलो आता.
छान गाडी होती ना पण. तर बघा, आपल्याला आता इकडून ST स्टँड जवळ चाललोय आणि हे बघा पब्लिक, सगळी आपली पब्लिक पार्टी आहे.
जेजुरीला काय मल्हार देव बनणार जाऊन सप्तशृंगीला जावं किती सत्व लागल तिथं इथं ते जेजू.
हाय फ्रेंड्स, तर बघा हे सगळे नाश्त्याला थांबलेले आहेत इकडे बघा. तर बघा, मी सुद्धा नाश्ता घेतलाय.
जाऊ दे ना कुठली पण, तू खा ना वडापाव.
हर्षदा बघा अशी भुकाई लिहिली आहे, भुके लिहिली बघा बघा. तर बघा फ्रेंड्स, आम्ही इथे हॉटेल यात्रीमध्ये थांबलो होतो. पण हे बघा, पप्पा नुसते येड लावतात यार. हे बघा, हे वालं हॉटेल आहे. आम्ही इकडे छान नाश्ता केला. हे बघा, सगळेजण आता नाश्ता करून बाहेर आलेले आहेत. पण टेस्टी होता. <laughs>
दीदी, व्हिडिओ बस मध्ये काय बनवतेस?
मग काय झालं?
तर तुम्हाला सगळ्यांना फायनली सांगून टाकते. तर आम्ही चाललो आहे सप्तशृंगीला. सप्तशृंगी गडावर आता जाण्यासाठी नाशिकपासून ही ST पकडली आम्ही. तर ही ST आपल्याला पूर्ण गडावर घेऊन जाणार आहे. वणीच्या गडावर सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे, तिकडे आपण पूर्ण फॅमिली सगळं चाललो आहे आम्ही. तर तुम्ही नक्की व्लॉग बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कल्याणपासून आम्ही एक्सप्रेसने नाशिकपर्यंत आलो, तर त्याचं तिकीट होतं 80 रुपये. आणि नाशिकपासून STचं तिकीट आहे गडावर जाण्यासाठी 132 रुपये जेंट्सचं फुल तिकीट आहे आणि लेडीजसाठी हाफ तिकीट 66 रुपये. तर असा हा प्रवास आहे आमचा आणि खूप छान प्रवास झाला. आणि इथे थोडंसं उभं राहावं लागलं, पण त्याच्यानंतर ड्रायव्हर दादाने आम्हाला बोलवून घेतलं आणि पुढे बसायला सांगितलं आणि माझ्या मिस्टरांना पण सीट मिळाली. आणि इकडे असं मस्त धरण होतं बघा, खूप मोठं धरण होतं आणि हिरवागार परिसर आहे. थोडं ऊन होतं पण ते आपल्याला जाणवत नव्हतं, कारण हवेमध्ये गारवा होता. आजूबाजूचा परिसर तर तुम्ही बघतच असाल किती छान आहे.
चला बाप्पा.
फ्रेंड्स, तुम्हाला कळलंच असेल आम्ही कुठे आलो आहोत.
माऊ.
सांगा हर्षदा, कुठे आलो?
सप्तशृंगी माते की जय.
नीट सांग. कुठे आलो आहोत?
सप्तशृंगी देवीच्या मंदिरमध्ये.
तर आम्ही आज आलो आहोत.
होय, वरती वरती बिटी भेटते.
तर आम्ही ना सप्तशृंगीला आलो. तर बघा.
व मम्मा घे ना इकडनं थंड.
अरे हाय ना, तिथनं घेऊया ना.
जाम थंड वारं येते, वारं येते थंड.
हा.
पण मला सगळं नवीन नवीन वाटतंय. मंदिरचं नवीन नवीन वाटतंय. मी बॉटल कुठे फेकू हे झालं मला डस्टबिन.
फ्रेंड्स, आता सुरुवात केली पायऱ्या चढायला आणि आमच्यासोबत पप्पा पण चढतायत.
हा.
आणि जर आता स्टार्ट केलंय. ए, किती वाजता चढायला सुरुवात केली आपण?
एक पण.
1:50ला आम्ही सुरुवात केली. आता बघूया खाली किती वाजेपर्यंत येतो. ना फाफू करत चढतोय. खास करून अमृताला बघा आणि इकडे बघा सगळेजण. कसं वाटतंय हर्षदा?
माझा ते जीवदांडा परत आलोय.
आणि आमची छोटी काकी उमा काकू एकदम फास्ट चालते, तिच्या मुली तरी जमतात पण ती नाही जमत. बघा हो. लाईक बघा.
माझ्या दोन्ही पण आया फटाफट चालू आहे आम्ही बघा.
बघा फ्रेंड्स, 210 पायऱ्या झाल्यात आपल्या आणि त्या तिथून इकडचा व्ह्यू एवढा दिसतोय. तर अजून वर चढायचं आपल्याला.
मग त्यांना समजतं. कसं?
धर गौरी.
चला बाई पेशंट. गाईज, माझ्या मम्मीचे ना दम लागतो तिला शिड्या चढताना, की तिचं वजन खूप झालंय गाईज.
तर बघा आत्ताच आमचं दर्शन झालंय. हे बघा सगळ्यांचं आता छान छान दर्शन झालं आणि हे बघा हिला देवीची वेणी सुद्धा मिळाली आहे. आणि हे बघा सगळ्यांचं छान असं दर्शन झालेलं आहे.
आणि डॉक्टरने भटजीने.
खूप छान दर्शन आमचं झालं सगळ्यांचं.
तो तुला मी बोललो मग
आणि इकडचा नजारा बघा किती मस्त आहे. आता आम्ही थोडं जेवायला जातो.
तुझं कसं बोट लागणार?
हे बघा,
माझा
हे बघा मम्मी, बघा मम्मी आणि पप्पा.
पप्पा इकडे ना, आपण तिघ जण एक सेल्फी काढूया.
हे मम्मी वेणी दाखव तुझी.
ये इकडे.
हा हे बघा वेणी बघा.
मम्मा, आपण तिघ जण एक सेल्फी काढू ना मम्मी.
तर असा मस्त दर्शन झालेलं आहे देवाचं, देवीचं सॉरी. आता आम्ही निघालोय खाली जायला आणि आता आम्ही जेवणार.
तिघ जण सेल्फी काढूया.
तर बघा फ्रेंड्स, बघा किती छान मस्त आणि नजारा बघा.
ते टाक स्टेटस.
ए नजारा कुठं गायब झाला बे?
चला ना, ये चला, एक साथी फोटो काढा.
हाय फ्रेंड्स, आता आमचं दर्शन वगैरे झालेलं आहे. हे बघा प्रसाद सुद्धा घेतलाय आणि आता आम्ही निघालो घरी जायला.
पाण्याच्या बॉटल आहेत ना?
तर इकडे बघा
बॉटल घे ना पाण्याच्या.
मस्तपैकी असं आपलं कुंकू पण लागलेलं आहे छान देवीच्या पायथ्याशी. आणि हे आम्ही आता अशी गाडी करून निघालोय नाशिकला, नाशिक स्टेशनला. तर आपण नाशिक स्टेशनला भेटूया. आता आपण घरी निघालोय.
तू पिलं पिलं कसलं
वर्षाचा लास्टचा सोमवार असल्यामुळे खूप गर्दी असणार, त्याच्यामुळे आम्ही नाही जात आहोत.
गौरी
त्र्यंबकेश्वर नेक्स्ट टाइम ट्राय करू. तर आता आम्ही निघालोय घरी जायला आणि हे बघा मुलींना खूप भूक लागली आहे, त्या खातायत आता.
पैसे आहेत तुझ्याकडे?
हाय फ्रेंड्स, तर आता संध्याकाळचे वाजलेले आहेत 6:30 आणि आम्ही आता इकडे जेवायला आलोय. तर हे बघा, हे कुठलं हॉटेल आहे? परिवार हॉटेलमध्ये आम्ही जेवायला आले. नाशिक स्टेशनच्या बाजूला हे हॉटेल आहे आणि खूप छान जेवण होतं. तर हे बघा बाकीचे सगळे जेवतायत आणि इकडे बघा हे सगळेजण जेवतायत. तर माझं जेवण झालेलं आहे आणि जेवण चांगलं छान होतं, म्हणजे बेटर होतं.
3 चपाती का 30 रुपये इसका.
हे देखो.
एक साधा थाली.
हे बघा. आणि तिकडे बघा.
असं ऍक्टिंग करावं लागतं.
त्या थालीतल्या होत्या ना?
थालीतल्या त्या.
हा पप्पा, जेवण कसं होतं?
दोन्ही मिळून का कसं काय आपलं?
झालोय जायला आणि आता आम्ही नाशिक स्टेशनवरती वेट करतोय गाडीचा. तर गाडी आपली थोड्याच वेळात येणार आहे आणि आता आपण घरी गेल्यावर भेटूया. आणि हे बघा, सगळे लोक आता थकलेले आहेत. हे बघा कसे सगळ्यांचे चेहरे उतरलेत. आणि हे बघा, सगळेजण आता मस्त बसले. हे बघा, आणि आपला ब्लॉग एंड आपण घरी गेल्यावर करूया. तर हे बघा, तर आता एक्सप्रेस, गीतांजली एक्सप्रेस येते, आम्ही तिचा वेट करतोय. तर बघा फ्रेंड्स, हे तिघंही झोपले तिकडे आणि आता रात्रीचे 1 वाजलेत घड्याळात. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करते. तर आजचा तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सप्तशृंगी मातेचं दर्शन तुम्हीही घ्या. Bye bye. आणि खूप छान प्रतिसाद देते माझ्या चॅनलला, असाच सपोर्ट करा. बाय. भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये आणि नवीन ठिकाणी कुठेतरी फिरायला जाण्याचा प्लॅन करूया, नक्कीच करूया.